ही केळीची बाग केवढी मोठी आहे बघा.
मामी, या शेंगा उपटते पटकन. पडदेशी.
भुईमुगाच्या शेंगा अजून नाही ना झाल्या ना, तयार नाही झाल्या.
महिना लागतो म्हणजे ना ते.
सांग तिथं किती महिना लागतो तयार व्हायला.
अजून एक महिना तयार व्हायला लागणार आहे.
है ना, कोवळ्याच आहेत है ना.
नुकसान नको, नुकसान
हे सगळा भुईमुग आहे.
होय हो, बैल दाखव की पळतोय मग जर.
बैल बघ किती पळतोय तो. दुसरा पण पळतोय बघ.
मिटवा सगळं बोललेलं आणि नंतर न बोला तुम्ही.
टोमॅटो पण आहेत तिथे, कच्चे टोमॅटो बघितले का?
कुठं आहे टोमॅटो? या इथं बैल पळत इकडं.
कच्चे टोमॅटो जवळ नाही काढा.
टोमॅटो लागलेत पण ते कच्चे टोमॅटो आहेत.
बैल दाखवा, बैल दाखवा मामी.
कच्चे टोमॅटो आहेत.
तसंच होतं.
अजून गणगट आहे ना, बारीक आहे. गणगट आहे. हे ज्वारी बघायची आहे ना?
हो.
एवढी ती ज्वारी आहे. ती जुनी ज्वारी आहे.
बघायची आपली मामी बोला व्हिडिओ करत करत.
हे इडलिंबूचं झाड आहे का?
हा.
इडलिंबू भरपूर आले ते आहे ना? भरपूर. वरती तर किती आहेत.
ती अजून कंगी बाहेर ठेवलेली आहे, अजून आत लावायची ती कंगी. अजून जुनी ज्वारी.
कोंबड्या पण दाखवा मामी. कोंबड्याचा बी काढावा व्हिडिओ. दाखवा. आता पहिलं पलीकडे बैलच बघा, ती पण दाखवा.
हो ग एक.
जुनी ज्वारी.
होय जुनी आहे?
ही आहे ज्वारी. सूर्याचं पण काढा मामी.
मुंग्या
आता मी मग लावला ठेवली होय. सूर्याचं
काढला ना.
कितना काढायचं असं झूम करून पुढे जाऊन.
2 महिन्यात पूर्वी घर बांधली. 2च महिन्यात चालू होणार.
हा वाळलेला मका आहे, बीसाठी ठेवलेला आहे, गुरांसाठी चाऱ्यासाठी ठेवलेला आहे. थांब.
एवढं मोठं कशाला केलं दिसतंय का?
एकमेकींच्याकडे बघ.
खुन्नस चालली त्यांची.
हम्म.
एकमेकाला हे करून करून डोक्याचं परत होलं निघाले. हॅलो. हो, हिने पोहोचले पण घरी आहो. हा, ठीक. आता कसं उड्या मार. हम्म. अजून चालली खुन्नस त्यांची.
किती स्थिर हे करतात ते पण बघ की. एकमेकीकडे कसं रागाने बघतात बघ.
हम्म.
मनानं आतमध्ये जाऊन बसतात का?
हो, बसते. आता त्यांची ही आहे, पण आता ही द्यायला लागली कोंबडी, ही अंडी द्यायला लागली, त्यामुळे आता ती पिल्लांपाशी नाही राहत.
ही आई आहे का?
तिला हो, मग तिला सेपरेट डालायचं.
होय का?
हो.
आणि हे बाकीच्या एका ह्याच्यात आणि ही दुसऱ्या ह्याच्यामध्ये डालता का?
हो, आणि दुसरी एक आहे कोंबडी काळी. ती खुडूक बसली, तिला ही उठ बसूनच देत नाही.
होय का?
ही मागासारखी तिचा.
ही सगळी शेती तुमचीच आहे ना मागची?
केळी आमची नाही.
केळी नाही का?
बल्लपंचे पण वरपर्यंत आमचे.
ते म्हणजे चुलते आहेत का?
हे एक वावर पल वरच, ही सलग चार वावर आहेत ना, ते आमचे.
हे का?
हा.
चाकवताचं बी भरण्यासाठी हे रोपं ठेवलेले आहेत.
आता 7, 7:15 वाजले तरी. हो. आता उन्हाळ्याचं लय लेट होतोय आता. हा, ही काळी कोंबडी, ही कुठं काय, पण तिला बसूनच देत नाही.
कृष्ण तुळस.
काय माहिती, कोंबडीला नाही आवडत दुसरा. ती हिला माझ्यासारखी लागते, हिची पिल्ला बी लागते मागे.
नाही, ते कलर करून ठेवले, ती ज्वारी भरायची. कलर केले आणि ठेवले.